नमस्कार. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या सातारा जिल्ह्यात आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषदेवर आपला झेंडा फडकावण्यासाठी सज्ज झाला आहे. महायुती ही महायुती म्हणूनच लढणार की आणखी काही घडामोडी होणार हे अजून जरी स्पष्ट झाले नसले तरी भाजपच्या अपेक्षा खूपच वाढलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादीकडून आम्ही महायुतीकडून म्हणूनच लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु ही महायुती कितीही एकसंध असल्याचा दावा केला जात असला तरी या निवडणुकीत भाजपला जिल्हा परिषदेच्या सत्तेत जाण्यापासून रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीकडून प्रयत्न होणार आहेत. यापूर्वी देखील अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा परिषद एक हाती आपल्या ताब्यात ठेवण्यात राष्ट्रवादीला यश मिळालं होतं. त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आमदार शशिकांत शिंदे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असल्याने त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळेच यावेळेस भाजप आणि राष्ट्रवादीतच छुपी लढत कशी होईल जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपासून राष्ट्रवादीला जिल्ह्यात लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाही. त्या निवडणुकीत चंचू प्रवेश केलेली भाजप आज जिल्ह्यावर आपली सत्तेची मांड आणखीनच मजबूत करण्यास आतुर झाली आहे. लोकसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीची पिछेहाट होत असतानाच साताऱ्याची जागा मात्र महायुतीने खेचून आणली. राष्ट्रवादीची दोन शकले झाल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा एकही आमदार सध्या जिल्ह्यात राहिला नाही. पण अजित पवारांनी या पडझडीतही दोन आमदार राखण्यात यश मिळवलं. तर हे दोन आमदार मिळवत असतानाच नितीन पाटलांच्या रूपात एक खासदारही आपल्या पदरात पाडून घेतला. त्यामुळेच दोन्ही राष्ट्रवादीसाठी ही निवडणूक अस्तित्वाची तर भाजपसाठी ती प्रतिष्ठेची झाली आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे एक्केचाळीस सदस्य होते, तर भाजपने पहिल्यांदाच सात सदस्यांपर्यंत मजल मारली होती. एकसंध शिवसेनेचे दोन सदस्य होते. आज जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहता भाजपचे सर्वाधिक आठ पैकी चार आमदार आहेत. त्यामुळेच त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. खासदार उदयनराजे भोसले, मंत्री शिवेंद्र सिंहराजे व जयकुमार गोरे यांच्यामुळे भाजपची वाढलेली ताकद पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेतही आपली ताकद वाढवण्याची रणनीती भाजपने आखली आहे. जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून कराड दक्षिण व कराड उत्तर, शिवेंद्र सिंहांच्या माध्यमातून सातारा जावळीसह कराड उत्तरचा काही भाग तर कोरेगावच्या काही भागात ही ताकद दिसून येणार आहे. दुसरीकडे जयकुमार गोरेंच्या माध्यमातून मान खटावसह फलटण तालुक्यावर भाजप आपलं लक्ष केंद्रित करणार हे निश्चित आहे. मध्यंतरी वाई तालुक्यातील बावधन गटात जयकुमार गोरेंनी तर भुईंज गटात शिवेंद्र राजेंनी लक्ष घातल्याने मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हवालदिल झाले होते. अजित पवारांची ताकद असलेल्या फलटण तालुक्यातही जयकुमार गोरे सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. यातच गोरेंचे बंधू शेखर गोरेंनी विधानसभेला जरी बंधू जयकुमारांची साथ दिली असली तरी येत्या निवडणुकीत ते काय भूमिका घेणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
फलटण तालुक्यात रामराजेंना रोखण्यासाठी जयकुमार गोरेंसह रणजित सिंह नाईक निंबाळकर आघाडीवर असणार. फलटणमध्ये चार गट राखीव झाल्यानं रामराजेंच्या मर्जीतील उमेदवार तिथे असतील तर दोन गट खुले राहणार असल्याने संजीव राजे व शिवांजली राजे नाईक निंबाळकर हे पती पत्नी रिंगणात असणार हे निश्चित आहे. फलटणमध्ये जरी अजित पवार गटाचे आमदार सचिन पाटील असले तरी रामराजेंच्या भूमिकेवर अजित पवारांच्या पक्षाचं भवितव्य अवलंबून असेल. विधानसभा निवडणुका होताच भाजप ज्याप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तयारीला लागली त्याप्रमाणेच अजित पवारही सहा महिन्यांपूर्वीच सावध झाले होते. प्रत्येक तालुक्यात पक्ष संघटना वाढवण्यासोबतच इच्छुकांना गळाला लावण्याचा त्यांनी सपाटाच लावला होता. खासदार नितीन पाटील व मंत्री मकरंद पाटील या बंधूंच्या माध्यमातून कराड दक्षिणचे उदयसिंह पाटील उंडाळकर, मानचे अनिल देसाई, पाटणचे विक्रमबाबा पाटणकर, सातारचे संदीप चव्हाण, महानंदचे अध्यक्ष डी के पवार, फलटणचे भीमराव बुरुंगले आणि माजी आमदार आनंदराव पाटील यांचे पुतणे सुनील पाटील आदींना पक्षात प्रवेश देऊन त्यांनी जिल्हाभर आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यात भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत इनकमिंग जोरात सुरू आहे आणि म्हणूनच ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडीपेक्षा भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यातच छुप्या पद्धतीनं होण्याची शक्यता बळावली आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष व काँग्रेसची जिल्ह्यातील ताकद आता अधिकच क्षीण झाली असून त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करून लढणं सोयीचं होणार आहे. शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा आमदार शशिकांत शिंदेंवर सोपवल्याने लढवय्या शिंदेंचे कसब पणाला लागणार आहे. यापूर्वी जिल्हा बँकेसह सलग चार पराभवांचा सामना शशिकांत शिंदेंना करावा लागल्याने ही निवडणूक त्यांच्यासाठी मोठी संधी ठरेल. कोरेगावसह वाई, जावळी, महाबळेश्वर तसेच कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील व कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या साथीनं आमदार शिंदे महायुतीला कडवे आव्हान देऊ शकतात. मागील निवडणुकीत काँग्रेसचे सात सदस्य निवडून आले होते. आता ते सात सदस्य टिकवण्यासोबतच आणखीन एक दोन जागांची भर घालण्यास काँग्रेसला शरद पवारांशिवाय पर्याय असणार नाही. महायुतीतील तिसरा घटक पक्ष असलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्ह्यात दोन आमदार असून शंभूराज देसाई हे कॅबिनेट व पालकमंत्री आहेत. कोरेगाव व पाटण वगळता इतर ठिकाणी शिंदे सेनेची फारशी ताकद नाही. त्यातही प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे कोरेगावात आमदार महेश शिंदेंना तर नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले सत्यजित सिंह पाटणकर हे पाटणमधून शंभूराज देसाईंना कडवे आव्हान देतील. जिल्ह्यात इतर ठिकाणी शिंदे सेनेला किती जागा लढवण्यास मिळतील हे जरी निश्चित नसलं तरी पाटण आणि कोरेगावचा गड राखण्यास पालकमंत्री शंभूराज देसाई व कोरेगावचे आमदार महेश शिंदेंची कसोटी लागणार आहे. त्याचबरोबर भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची त्यांना किती साथ मिळणार यावर देखील बरीचशी गणितं अवलंबून असणार आहे.
भाजप व अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पाटण कोरेगाव वगळता इतर सर्वच तालुक्यात चांगली ताकद आहे. सातारा जावळी वगळता जिथं जिथं भाजपची ताकद आहे तिथं तिथं अजित पवारांनी भाजपचा पाठलाग केलाय. एकमेव सातारा जावळी दोन्हीचे मिळून अकराचे अकरा गट मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले, खासदार उदयनराजेंच्या साथीनं महायुतीकडे राखू शकतात. उरलेल्या सर्वच ठिकाणी भाजपची छुपी स्पर्धा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी असणार हे देखील सूर्यप्रकाशा इतकं सत्य असणार आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये भाजपचे चार आमदार आहेत आणि या चार आमदारांच्या चार मतदारसंघातील जिल्हा परिषद गटांचा विचार करता ते जवळपास अडतीस आहेत, म्हणजे मॅजिक फिगरपेक्षाही ते जास्त आहेत. जर भाजपनं या ठिकाणी स्वबळावर लढण्याचा विचार केला तर ते नक्कीच मॅजिक फिगर गाठू देखील शकतात, परंतु एकमेव शिवेंद्र सिंहराजे वगळता इतर ठिकाणी भाजपला ते शक्य होईलच असं वाटत नाही. त्यामुळे आता भाजपला महायुतीतील इतर घटक पक्षांना देखील या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये स्थान देणं गरजेचं होणार आहे. अनेक जाणकारांच्या अंदाजानुसार जिथं ज्याची ताकद जास्त तिथं त्याला उमेदवारी हे सूत्र भाजप राबवणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महायुतीतील घटक पक्षांकडून भाजपकडून जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी भांडावं लागणार आहे आणि भाजप महायुतीच्या घटक पक्षांच्या साथीनं आपल्या जागा जिल्हा परिषदेमध्ये जास्त कशा वाढतील यावर लक्ष केंद्रित करणार आहे. एकूणच काय तर जिल्ह्यामध्ये आज जरी भाजपची प्रबळ ताकद दिसत असली तरी देखील भाजप या ठिकाणी स्वबळावर लढण्याची चूक करणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.